कधी कधी जीवन खूपच क्रूर होतं. कालपर्यंत हसतमुख, आनंदी असलेली आपलीच प्रिय मैत्रीण, बहीण किंवा मुलगी अचानक आपल्यातून निघून जाते. जसं की अलीकडेच घडलं. प्रिया मराठे, सर्वांची लाडकी उत्कृष्ट ॲक्टर, अचानक कॅन्सरमुळे जग सोडून गेली. कोणीच विचार केला नव्हता की इतक्या लवकर, इतक्या कमी वयात असं काही घडेल. ही गोष्ट आपल्याला एकच शिकवते, कॅन्सरची वेळेत ओळख झाली तर जीव वाचवू शकतो. पण उशीर झाला तर हातात फक्त आठवणीच राहतात. डॉक्टर नेहमी सांगतात, कॅन्सरला हरवायचं असेल तर त्याचं निदान पहिल्या अवस्थेत झालं पाहिजे. म्हणजेच लवकर ओळख. लवकर कॅन्सर आढळला तर त्याला पूर्णपणे बरा करण्याची शक्यता खूपच जास्त असते. उदाहरण घ्यायचं असेल तर क्रिकेटपटू युवराज सिंग, त्याला कॅन्सर झाला होता. पण योग्य वेळी त्याचं निदान झालं आणि आज तो पूर्णपणे बरा झाला आहे. म्हणूनच आपण प्रत्येकाने आपल्या शरीरात येणाऱ्या लहान सहान बदलाकडेही लक्ष दिलं पाहिजे. काही लक्षणं अशी असतात की ज्यांना आपण कधीच दुर्लक्ष करू नये. म्हणून आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, कॅन्सरची सुरुवातीची 11 लक्षणं. बऱ्याचदा लोक विचारतात की कॅन्सरची एखादी ठराविक लक्षणं असतात का? खरं सांगायचं तर कॅन्सरसाठी एकच विशिष्ट लक्षण नसतं, पण काही लक्षणं अशी असतात ज्यांना आपण दुर्लक्ष करू नये, कारण ती कॅन्सरची सुरुवात असू शकतात. तर पहिली आहे न भरून येणाऱ्या जखमा. जर शरीरात कुठेही अशी जखम असेल जी 2-3 आठवड्यांनीही भरत नाही, सगळे उपचार करून पाहिलेत पण फरक पडत नाही, विशेषतः तोंडाच्या आत, तर नक्कीच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. नंबर 2, गाठ किंवा सूज. शरीरात कुठेही नवीन गाठ दिसते आहे, विशेष स्तनात गाठ आढळते जी वेळेनुसार वाढते, दुखते, तर ती कधीच दुर्लक्षित करू नये. जरी प्रत्येक गाठ म्हणजे कॅन्सर नसते, तरीही तपासणी आवश्यक आहे. नंबर 3, जेवताना त्रास. सुरुवातीला घट्ट पदार्थ गिळायला त्रास होतो, नंतर हळूहळू पाणी प्यायलाही अडचण होऊ लागते, तर हे गंभीर लक्षण आहे. तात्काळ तपासणी गरजेची आहे. नंबर 4, पचनासंबंधी बदल. वारंवार लूज मोशन होणं किंवा सतत बद्धकोष्ठतेचा त्रास, मलविसर्जनाच्या सवयींमध्ये अचानक बदल, ही लक्षणंही दुर्लक्षित करू नयेत. नंबर 5, अनियमित रक्तस्राव. स्त्रियांमध्ये मासिक पाळीशी संबंध नसलेला रक्तस्राव किंवा गर्भाशयातून अनियमित स्राव, तर ताबडतोब गायनॉकॉलॉजिस्टला भेटणं गरजेचं आहे. नंबर 6, शरीरातून स्राव.
कधीकधी शरीरातून येणारा स्राव म्हणजे साधा नैसर्गिक असतो, पण कधी तो रंग, वास, स्वरूप बदललेला असतो. तो बदल गंभीर आजाराचं लक्षण देखील असू शकतो. नंबर 7, अनपेक्षित वजन घटणे. कधीकधी आपलं खाणंपिणं तसंच असूनही वजन अचानक खूप घटत असेल तर हे देखील कॅन्सरचं लक्षण असू शकतं. नंबर 8, सतत ताप येणे. जर तुम्हाला वारंवार ताप येतोय, इन्फेक्शन किंवा इतर कारणं नाहीत आणि ताप 2-3 महिने चालू आहे, तर हेही कॅन्सरचं लक्षण असू शकते. नंबर 9, सतत खोकला किंवा आवाज बसणे. 2-3 महिन्यापासून न थांबणारा खोकला, विशेषतः स्मोकर्समध्ये आवाज अचानक बदलणे, याकडे कधीही दुर्लक्ष करू नये. नंबर 10, पाठदुखी, मूत्रासंबंधी लक्षणं. काही पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सरमुळे मूत्रासंबंधी त्रास होतो, तर काहींना सतत पाठदुखीची तक्रार जाणवते. अशावेळी सखोल तपासणी करणे अत्यावश्यक आहे. नंबर 11, हिमोग्लोबिन कमी होणं. कोलन कॅन्सर किंवा रेक्टल कॅन्सरमध्ये रक्तस्राव हळूहळू होत राहतो आणि रुग्णाला समजतही नाही. अशावेळी रक्ताची कमतरता हा महत्त्वाचा सिग्नल ठरतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, ही होती काही महत्त्वाची लक्षणं ज्यांना आपण कधीच दुर्लक्ष करू नये. लक्षात ठेवा, कॅन्सरची वेळेत ओळख झाली तर त्यावर पूर्ण उपचार होऊ शकतात.
म्हणून आपल्या शरीरात एखादा बदल सतत जाणवत असेल तर तात्काळ तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.